नमस्कार मित्र हो, Aced Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सध्या एका चित्रपटाची सर्वत्र चर्चा सुरू आहे आणि तो म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका सूरज चव्हाणचा zhapuk zhupuk. या चित्रपटानिमित्त सूरजचं सर्वत्रच कौतुक होत आहे. सर्व प्रेक्षकांना त्याने केलेलं काम हे प्रचंड आवडतं आहे. तर त्याची मुख्य भूमिका असलेला हा सिनेमा पंचवीस एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झाला. केदार शिंदेंनी या सिनेमाच्या चित्रीकरणाच्या वेळेला प्रचंड सूरजकडून मेहनत करून घेतली हे या चित्रपटातून आपल्याला पाहायला मिळतं. हा मूवी प्रदर्शित झाल्यापासून आत्तापर्यंत अनेक प्रेक्षकांनी पॉझिटिव्ह तसेच निगेटिव्ह कमेंट्स देखील शेअर केलेले आहेत. काही लोकांनी सूरजला ट्रोल केलं आहे. अभिनय क्षेत्रातील पदार्पणावर देखील अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित करत मराठी चित्रपटसृष्टी इतक्या खालच्या लेवलला चालली आहे का, अशा बऱ्याचशा कमेंट्स आपल्याला पाहायला मिळतात. ज्या यूट्यूबर्सने सिनेमाची जाणून बुजून निगेटिव्ह प्रसिद्ध केली आहे अशा सगळ्या क्रिएटर्सबद्दल दिग्दर्शकांनी नेमकं काय म्हटलंय हे आपण जाणून घेऊया. ते म्हणतात की सूरज चव्हाणबद्दल पूर्वग्रह दूषित ठेवून रिपोर्ट देऊ नका, त्याचं आधी काम बघा आणि मग नंतर तुम्ही बोला. सिनेमात त्याचे कष्ट पहा आणि मग बोला, कारण जोवर तुम्ही त्याचं काम बघत नाही तोपर्यंत तुम्ही कोणत्याच गोष्टीचं स्पष्टीकरण देऊ शकत नाही. एक सडका आंबा सगळ्या आंब्यांना नासवतो. आज त्या आंब्याला बाजूला काढण्याची गरज आहे. त्यामुळे सर्वात आधी ही फिल्म बघा आणि त्यानंतर तुमचे जे काही प्रतिक्रिया असतील त्या मी ऐकायला तयार आहे, असं स्पष्टपणे त्यांनी म्हटलंय. ही जाहिरात नाही आहे, कारण आम्ही सिनेमा केला, लोकांपर्यंत पोहोचतो, पण सूरजचं वाईट वाटतं. या ट्रोलर्सच्या अशा प्रवृत्तीला आपण आळा घातला पाहिजे. आता मी एक लिस्ट काढणार आहे. माझ्या टीमलासुद्धा मी लिस्ट काढायला लावली आहे. हे जे कोणी यूट्यूबर्स आहेत त्यांना पुढच्या सिनेमाला मी आठ ते दहा दिवस माझ्या स्वखर्चाने त्या ठिकाणी सेटवर घेऊन जाणार. आठ दहा दिवस मी त्यांना माझ्याबरोबर ठेवणार. कलाकाराकडून कसं काम करून घेतात ह्या सगळ्या गोष्टीचे, सगळ्या मेहनतीचे धडे मी त्यांना देणार. हे सर्व पाहिल्यावर ते बोलूच शकतात की सिनेमा कसा आहे आणि कसा नाही आहे. हे करण्याची जर तयारी असेल तर माझ्याशी संपर्क साधा, मी स्वतः तुम्हाला माझ्या शूटिंगला घेऊन जाईल. पण आठ ते दहा दिवस भर उन्हात माझ्याबरोबर शूटिंग करायचं, तेव्हा थांबायचं नाही, एवढं करावं लागेल असं त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे. बिचाऱ्या सूरजला तुम्ही ट्रोल करू नका, त्याचा सिनेमा बघा, त्याचं काम बघा आणि मग तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या त्याच्या त्याच्याबद्दलच्या त्या तुम्ही जाणीवपूर्वक मांडा, असं वक्तव्य दिग्दर्शक kedar shinde यांनी केलेलं आहे. अभिनेता suraj chavan याला ट्रोल करणं कितपत योग्य आहे आणि तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मनोरंजन विश्वातील या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.